नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि तुम्ही पाहता कृषी मंथन. कृषी मंथन या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेती जगतातील खूप काही माहिती घेऊन मी तुमच्या समोर उपस्थित राहत आहे. मागे बऱ्याच व्हिडिओ कमेंट आले होते की हळदीच्या मार्केटविषयी थोडी माहिती द्या. आज असा विषय घेऊन आलो आहे की आपल्या वसमत तालुक्यामध्ये वसमतमध्ये एक पळसगाव शेजारीच गाव आहे आणि तिथे एक कृषी उत्पन्न बाजार समितीचं प्रायव्हेट मार्केट आहे. तर या मार्केटला मी मागच्या वेळेस माझा स्वतःचा हळदीचा माल घेऊन आलो होतो. इथली जी व्यवस्था बघून माझा अक्षरशः असं भारावून गेलो, कारण इथं एक तर इतकी सुटसुटीत व्यवस्था आहे की कुठं घाण नाही, कचरा नाही, काय नाही. आणि इथं बोली बीट पद्धतीनं बीट पुकारले जाते. आणि एक शेतकऱ्याला अशी आवर्जून गोष्ट सांगेन की यामध्ये आपण जर आदल्या दिवशी जर माल मार्केटच्या घेऊन आलो तर शेतकऱ्याला माल राखावा लागत नाही. कारण बऱ्याच मार्केटमध्ये असं आवर्जून होतं की तिथं शेतकऱ्याला आपला माल नेऊन ठेवल्याच्या नंतर रात्र रात्र तिथं थंडीमध्ये कुडकुडत बसावं लागतं. तशी या मार्केटमध्ये काही नाही, इथं सगळी व्यवस्था अशी क्लिअर केलेली आहे. संडास, बाथरूम सगळी व्यवस्था इथं संपूर्ण केलेली आहे. आणि सगळी एक महत्वाची गोष्ट म्हणजे की तुम्ही मार्केटमध्ये जेव्हा एंट्री करता तेव्हापासून तुम्ही सगळी सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणीमध्ये असता. कारण इथं इतकी निगराणी कडक आहे की इथं जर कोणी असं बाजूला काही घाण केली किंवा ओट्यावरती थुकलं जरी तर त्याला शंभर रुपयाचा ड्यू इथं केलेला आहे. त्यामुळं आपल्यासोबत सचिव साहेब या बाजार समिती आहेत, चेअरमन साहेब आपल्यासोबत आहेत, सॉरी चुकलं माझं, चेअरमन साहेब आपल्यासोबत आहेत आणि ती या बाजार समिती संपूर्ण माहिती तुम्हाला देतील.
चेअरमन. नमस्कार माझ्या शेतकरी बंधू मित्रांनो, मी गजानन कृषी उत्पन्न बाजार इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या मार्केटचा चेअरमन संदीप बाहेती आपल्याला हे सांगू इच्छितोय की वसमत तालुका हा आज महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतात हळदीसाठी प्रसिद्ध आहे. तिथली बाजारपेठ जी आहे ती आज जागतिक लेवलची आहे आणि जवळपास महाराष्ट्रातील विदर्भाचा भाग, मराठवाड्यातला भाग आणि काही पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा भाग, जळगाव वगैरे तिथली हळद वसमतला विकला येत होती. आणि माझा स्वतःचा सुद्धा हळदीचा व्यवसाय हा गत वडिलोपार्जित तीस वर्षापासून आहे. पण आता शेतकऱ्यांची येणारी आवक, शेतकऱ्यांची अडचण हे पाहून असा विचार आला की बाबा काहीतरी एक आपलं प्रायव्हेट मार्केट स्थापन करावं. शासनाचे जे सध्या चालू आहे स्कीम त्या अंतर्गत आम्ही प्रायव्हेट मार्केट स्थापन केलं आणि महाराष्ट्रातलं एक आमचा लायसन नंबर एकसष्ट आहे. एकसष्ट पैकी जे साठ लायसन आहेत ते फक्त एक किंवा दोनच व्यापाऱ्यांनी ते उघडलेलं प्रायव्हेट मार्केट आहे. पण मी आवर्जून सांगू इच्छितो की वसमतला जे जे गजानन कृषी उत्पन्न बाजार प्रायव्हेट मार्केट आहे या मार्केटमध्ये आम्ही सतरा व्यापारी सोबत आलो आहोत. सतरा व्यापाऱ्यांनी मिळून प्रायव्हेट मार्केट स्थापन केलं आहे आणि या सतरा व्यापाऱ्यापैकी चौदा लोक हे जवळपास तीस वर्षाचा यांना अनुभव आहे की शेतकऱ्यांसोबत यांचे जेणेकरून तीस वर्षापासून संबंध आहे. आणि आज आमच्या मार्केटला जर कोणी शेतकरी माल घेऊन आला तर त्या मार्केटमध्ये त्याला माल विक्रीसाठी ओपन शेड आहे. ओपन शेडमध्ये लिलाव पद्धतीद्वारे माल विकला जातो आणि जमेल तोपर्यंत संध्याकाळपर्यंत त्याचा काटा होऊन त्या शेतकऱ्याला घरी पाठवलं जातं. आणि जर एखाद्या वेळेस मुक्काम जर राहिला तर त्या मालाची राखण्याची पद्धत ही आमच्या मार्केटची जबाबदारी आहे. शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची माल राखायची आवश्यकता नाही आहे. आणि या मार्केटमध्ये जर मुक्काम घडला तर शेतकऱ्यांना थांबण्यासाठी शेतकरी निवास आहे, लॅट्रिन बाथरूम आहेत, त्याच्यानंतर स्वच्छतागृह आहेत बाकीचे बाहेर कंपाऊंडला, त्यानंतर वेब्रिज आहे, इलेक्ट्रॉनिक काटा पद्धत आहे. इथे कुठल्याही प्रकारचं म्हणजे हाताने तोलण्याची पद्धत नाही आहे. आणि <clears throat> स्पर्धेमुळे इथे जे बीट पद्धत होते या बीट पद्धतीमुळे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव मिळतो. आणि मला माझ्या माहितीप्रमाणे असं वाटतं की हिंगोली, नांदेड आणि परभणी या तीन जिल्ह्यामध्ये वसमत हे मार्केट आधीपासूनच शेतकऱ्यांच्या पसंतीला चांगलं आहे. आणि त्या हिशोबाने हे मार्केट जे आहे हे मार्केट आमचं उघडून जवळपास सहाच महिने झालेत, पण आम्हाला भरपूर रिस्पॉन्स आहे. आणि येणाऱ्या एक तारखेपासून एक जानेवारी दोन हजार एकोणीस पासून आठवड्यातून तीन दिवस आम्ही आमची कार्यपद्धती चालू करत आहोत. मंगळ सोमवार सॉरी मंगळवार, गुरुवार आणि शनिवार हे तीन दिवस आमचे बिटाचे वार आहेत. या तीन दिवसामध्ये जी आवक येईल ती त्याच दिवशी किंवा जर मुक्काम घडला तर दुसऱ्या दिवशी काटा होऊन शेतकरी घरी जातील. आणि भुसार माला सुद्धा लिलाव आहे इथे, सोयाबीन, मूग, उडीद, हरभरा. आणि सर्वात महत्वाची बाब म्हणजे कुठल्याही शासकीय अनुदानास पात्र असं म्हणजे मध्यंतरी चर्चा होती की शासकीय अनुदान प्रायव्हेट मार्केटला विकल्यानंतर भेटत नाही, पण सगळ्या शासकीय अनुदानाला पात्र ही मार्केट कमिटी आहे. तरी माझी शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे की आपण आपला जास्तीत जास्त शेतीमाल विक्रीसाठी वसमतला श्री गजानन कृषी उत्पन्न बाजारामध्ये घेऊन यावा. धन्यवाद.
तर आपण आता बघितलंच आहे की सरांनी जी माहिती दिली मार्केटची संपूर्ण माहिती तुमच्या समोर मांडलेली आहे. कारण मी रात्रीपासून इथं मुक्कामाला आहे आणि मी रात्रीपासून बघितलं की इतकी सिक्युरिटी इथं टाईट आहे की शेतकऱ्याला मेन म्हणजे काय प्रॉब्लेम असतो की ज्या मार्केटमध्ये आपण जो माल घेऊन जातो त्या मार्केटमध्ये त्या शेतकऱ्याला रात्रभर तो माल राखावा लागतो. त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप त्रास होतो त्यांना. एक तर त्यांच्या जेवणाची सोय होत नाही, काय नाही, आणि बाहेरगावला गेल्याच्या नंतर राहण्याची सुद्धा सोय होत नाही आणि त्या मार्केटमध्ये सर्वत्र घाण असते, त्यामुळे शेतकऱ्यांचा स्वास्थ्यही बिघडून जातं. ते या मार्केटमध्ये मी रात्रीपासून मुक्कामाला आहे. बरेच अमरावती साईडनं पण शेतकरी इथं आलेले आहेत आणि बऱ्याच काही शेतकऱ्यांना याबद्दल माहिती नव्हती, त्यामुळे आज ही नवीन मार्केटचा माहिती घेऊन मी तुमच्या समोर आलेला आहे. यामध्ये मी तुम्हाला आता समोर दाखवणार आहे की बोली बीट पद्धतीने कशी बोली इथं पुकारली जाते आणि सगळं मार्केटची शूटिंग मी केलेली आहे ती तुम्हाला समोर दाखवतो. धन्यवाद.
आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो, या मार्केटच्या आवारात जवळपास छत्तीस सीसीटीव्ही कॅमेरे आहेत. आपण मार्केटच्या गेटमध्ये एंट्री केल्यापासून लिलावगृह, स्वच्छतागृहाच्या बाहेर आणि शेतकरी जोपर्यंत बाहेर जात नाही तोपर्यंत सगळीकडे ते कॅमेऱ्याची वॉच आहे. आणि आमचे जे कर्मचारी वर्ग आहेत ते ड्रेसमध्ये ओट्यावर सतत फिरत असतात. जर शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची अडचण भासल्यास त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.
धन्यवाद.
चौऱ्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर, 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 पाच, चौऱ्याहत्तरशे पाच रुपये, दहा, पाचशे रुपये, पाच, पाचशे पाच रुपये, पाच रुपये, पाच रुपये, पाच रुपये, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, सत्तर रुपये, पंच्याहत्तरशे सत्तर, सत्तर, पंच्याहत्तर, शहात्तरशे रुपये, शहात्तर, शहात्तर रुपये, पाच, नव्वद, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, सत्याहत्तर रुपये, पाच, नव्वद, पंचवीस, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, सत्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये भाऊ, सत्याहत्तर ऐंशी, सत्याहत्तर ऐंशी, सत्याहत्तरशे ऐंशी रुपये, ठीक आहे, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, सत्याहत्तर ऐंशी, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी, सत्याहत्तर ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, अठ्याहत्तर पाच, अठ्याहत्तरशे पाच रुपये,
बोलायचा माल आहे, किती भोगायला करा मार्केट घ्या बरोबर फटफट.
अठ्याहत्तरशे पाच,
त्या मामाचा माल
अठ्याहत्तर पाच,
सोळा पाचशे घेऊन अठरा तीनशे घेऊन, सोळा पाचशे घेऊन अठरा तीनशे.
अठ्याहत्तरशे पाच,
आपण सोळा हजार पाचशे
अठ्याहत्तर पाच, दहा, दहा, अठ्याहत्तर दहा, अठ्याहत्तर दहा, शून्य सोडून अठ्याहत्तर दहा, सोळा सोळा बोलला, अठ्याहत्तरशे दहा रुपये एक बार, अठ्याहत्तरशे दहा, अठ्याहत्तरशे दहा रुपये तीन बार.
भाव भाव हे काय म्हणू? त्रेसष्टशे रुपये, त्रेसष्टशे पन्नास, चौसष्ट, चौसष्टशे रुपये भगत की पक्का पासष्टशे रुपये, चौसष्ट, पासष्ट, चौसष्ट पासष्ट पासष्टशे रुपये पासष्ट हो पासष्टशे पासष्ट भाऊ एल टी सी सत्तर सहासष्ट पाच पंचवीस तीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर सदुसष्टशे रुपये पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव सातशे सातशे रुपये सहा हजार सातशे सहा हजार सातशे चांगला माल आहे. पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस सातशे चाळीस रुपये ठीक आहे सातशे चाळीस रुपये टाकायचे.